माजी नगरसेवक समीरजी मसूरकर साहेब, माजी नगरसेविका माजी नगरसेवक सन्माननीय मालकर साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व खोपोली नगर परिषदेचे या ठिकाणी दिला त्याबद्दल सन्माननीय आमदार साहेब यांचे मनपूर्वक. या कामाचे ठेकेदार सन्माननीय राकेश यशवंत गायकवाड, त्याचप्रमाणे नगर, त्याचप्रमाणे या विभागाचे स्थानिक नगरसेवक समीरजी मसूरकर आणि केविन. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सेना शहर संघटक सन्माननीय दिनेशजी थोरवे, युवासेना कार्यप्रणाली सन्माननीय संतोषजी मालकर साहेब. उपलब्ध करून दिला आहे. देशामध्ये नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि कर्जत खालापूरमधील महेंद्र यांना निश्चितच कोणाचीच तोड नाही.
सर्वच नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सुरुवातीला कोथरूड शहरामध्ये आलो त्यावेळेस पहिल्यांदा आम्ही आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, त्यावेळेस माझ्या मते ते मंत्री होते आणि त्यावेळेस एक कार्यक्रम आम्ही छत्रपती शाहू महाराज सभागृहात घेतलेला होता आणि या सभागृहामध्ये अनेक सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होत असत. मसुरकर साहेबांच्या काळामध्ये उभं राहिलेले छत्रपती शाहू महाराज नाट्यगृह सभागृह अतिशय चांगल्या पद्धतीने हे उभं राहिलेलं होतं, परंतु मधल्या काळामध्ये पुन्हा त्याच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे या सभागृहाची अवस्था अतिशय बिकट होऊन गेलेली होती आणि पुन्हा एकदा ते गतवैभव प्राप्त करण्यासाठी या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर पुन्हा एकदा ज्या शासकीय वस्तू आहेत, शहरातील नगरपालिकेने बनवलेल्या वस्तू आहेत, या पुन्हा एकदा पुनर्जीवित कराव्यात आणि हेच एक मध्यभाग चांगला असणारी वास्तू आहे छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने या ठिकाणी हे नाट्यगृह उभं आहे आणि अनेक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होत असतात, अनेक प्रोग्राम आपण या ठिकाणी घेत असतो. उल्हासजी देशमुख साहेबांनी सांगितलं की सर्वसामान्यांना परवडेल अशा शाळा असतील, कॉलेजेस असतील, सर्वसामान्यांचे कार्यक्रम असतील ते या ठिकाणी घेता येतील. बाहेर गेल्यानंतर जास्त पैसे मोजावे लागतात.
परंतु खोपोली नगरपालिका ही सक्षम असणारी नगरपालिका आहे आणि या नगरपालिकेच्या माध्यमातून एखादं मोठं सभागृह या परिसरामध्ये असावं आणि ते आपण आपल्या कालखंडामध्ये आपल्या त्या काळामध्ये उभं केलेलं होतं आणि म्हणून त्या सभागृहात पुन्हा एकदा पुनर्जीवित करण्यासाठी आज आपण या ठिकाणी मोठा निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. या माध्यमातून परत एक चांगलं सभागृह हे उभं राहील आणि खोपोलीच्या जनतेला पुन्हा एकदा या सभागृहाच्या माध्यमातून आपले कला असतील, प्रेक्षक असतील किंवा आपले सांस्कृतिक कार्यक्रम असतील ते या ठिकाणी घेता येतील. या माध्यमातून एक वेगळी संस्कृतीचं जतन करण्याचं काम सुद्धा या माध्यमातून होईल. आणि म्हणून रस्ते गटारे हे तर आपण नेहमी करत राहतो. मी नेहमी सांगत आलेलो आता की ऐतिहासिक कामांना आपण प्राधान्य देऊ, जेणेकरून ती कायमस्वरूपी टिकतील, कायमस्वरूपी राहतील आणि त्यातून आपल्या संस्कृतीचं जतन होईल. अशा पद्धतीची कामे आपण या खोपोली शहरामध्ये आतापर्यंत आपण केलेली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असणारं स्मारक असेल, त्याच्या सुशोभीकरणासाठी मोठा निधी आपण उपलब्ध करून दिला. आपल्या शिलफाट्यावरचं असणारं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी सुद्धा मोठा निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि ही सारी ऐतिहासिक कामे आपल्या शहरामध्ये उभी राहिल्यानंतर या शहराचं जे एकंदरीत असणारं नैसर्गिक सौंदर्य आपण म्हणतो आणि ह्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये भर घालण्याचं काम आपण या 4-4.25 वर्षाच्या कालखंडामध्ये केलेलं आहे. अनेक विकास कामं आपण खोपोली शहरातील या ठिकाणी प्राधान्य देऊन केलेली आहेत. आज अनेक विकास कामांचं भूमिपूजन लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना खोपोली शहरातील असणाऱ्या भुयारी गटार योजनेसाठी मोठा निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. अनेक रस्ते असतील, त्या ठिकाणी अंतर्गत रस्ते असतील, जी जी विकास कामे आहेत, जी लोक उपयोगी आहेत, या कामांना आपण प्राधान्य आतापर्यंत दिलेलं आहे. आणि जी आता भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून जे काही आता शहरामध्ये असणारे काही रस्त्यांची कामं त्या ठिकाणी डागडुजी करावी लागते, या साऱ्या रस्त्यांसाठी आता पुन्हा एकदा नव्याने आपण राज्य शासनाकडनं 150 कोटी रुपयाचा निधी आपण आणून सगळे रस्ते आपण कॉन्क्रिटीकरण या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून त्या तत्पूर्वी आपण या सगळ्या भुयारी गटार योजनेची जी काही कामे आहेत ती कामे संपल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा ही सारे कामे आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत. हे सगळे आपण टप्पा 1 मध्ये केलेलं आहे. टप्पा 2 पुन्हा एकदा तुम्हाला व्यापून द्यायचं आहे. यासाठी आपण साऱ्यांनी सहकार्याची भूमिका पुन्हा एकदा आपल्या साऱ्यांची असावी. आपण साऱ्यांनीच वेळोवेळी चांगलं योगदान या मतदारसंघाचा आमदार होण्यासाठी साऱ्यांनी दिलेलं आहे. सगळ्याच सहकाऱ्यांनी चांगली मदत आपण खोपोलीकरांनी केलेली आहे. आणि संपूर्ण मतदारसंघाला माहिती आहे की या खोपोली शहराने या मतदारसंघाचा आमदार होण्यासाठी मला भरघोस त्या ठिकाणी सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून या मतदारसंघासाठी आणि या खोपोली शहरासाठी विशेष करून मोठा निधी आतापर्यंत आपण उपलब्ध करून दिलेला आहे. आता छत्रपती शाहू महाराज सभागृहाचं नाट्यगृहाचं भूमिपूजन होत असताना लवकरात लवकर याचं लोकार्पण सुद्धा व्हावं अशा पद्धतीचं काम कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी पूर्ण करावं, जेणेकरून हे सभागृह लवकरात लवकर लोकांसाठी खुलं केलं जाईल. नगर परिषदेच्या माध्यमातून सुद्धा आपण आणि देशमुख साहेब आपल्या ज्या ज्या कल्पना असतील, नव्याने आप्पा असतील, आपण व्हिजिट करून सांगाव्यात, सीएमना आपण एकत्रपणे बोलून घ्या, कारण हा निधी आपला आहे आणि आपल्याला आपल्याला मिळालेल्या निधीचं आपण सोनं, म्हणजे आपण एखाद्या संधीचं सोनं केलं असं म्हणतो, तसं हा निधी सुद्धा एक संधीच आहे आणि चांगला निधी चांगल्या पद्धतीने वापरला पाहिजे, क्वालिटीचं काम केलं गेलं पाहिजे आणि ह्या माध्यमातून आपल्याला एक चांगली वास्तू या ठिकाणी उभी करता येईल. मग पुन्हा एकदा साऱ्यांचं खोपोलीकरांचं मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.